सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले, सप्तर्षींनी पार्वतीची तपश्चर्या किती खरी आहे याची परीक्षा घ्यावी हे कार्य महादेवांनी स्वतः सप्तर्षींना सांगितले, परंतु ती सप्तर्षींच्या परीक्षेत खरी उतरली. त्यानंतर शंकरांनी पुन्हा ब्राह्मणाचे रूप घेऊन पार्वतीची परीक्षा घेतली, परंतु त्यावेळेस तिने स्पष्ट सांगितले की महादेवांशिवाय जगणे म्हणजे स्वतःला अग्नीच्या स्वाधीन करणे योग्य होय. आणि तिने खरोखरच स्वतःला अग्निस्वाधीन करण्याची तयारी केली, परंतु त्या ठिकाणी असलेला अग्नी अचानक चंदनासारखा शीतल झाला. शिवजी प्रसन्न झाले आणि तिला इच्छित वर देऊन अंतर्धान पावले. नंतर त्यांनी हिमालयाची देखील विप्रवेशात जाऊन परीक्षा घेतली. त्यानंतर हिमालयाने शिवजींचे विप्रवेशात असून देखील अतिशय आनंदाने आणि आदराने आदरातिथ्य केले. तेवढ्यात पार्वती त्या ठिकाणी आली. तिने शिवजींना मनपूर्वक नमस्कार केला आणि म्हणाली, देवेश, तुम्ही सृष्टीच्या प्रारंभापासून ते अंतापर्यंत माझेच आहात. तुमच्या सन्मानासाठी देहदहन करणारी सती देखील मीच आहे. आपण माझा पत्नी म्हणून स्वीकार करावा. माझ्या मातापित्यांच्या संमतीने विधिपूर्वक आपण विवाह करावा. आदरपूर्वक नमस्कार केल्यानंतर महादेवांनी तीस आशीर्वाद दिला. पार्वतीची तपश्चर्या ही सफल झाली होती. शिवपार्वतीच्या विवाह विवाहास हिमालय व मेना या दोघांनीही संमती दिली. विधिवत देवाब्राह्मणांच्या साक्षीने विवाह संपन्न झाला. हिमालयाने कन्यादान केले. यथोचित सर्वांचा आदर सत्कार केला व नंतर शिवपार्वती निवासस्थानी निघून गेले. शिवपार्वतींचे सहजीवन सुखात आणि आनंदात सुरू होते. सगळे देव आता शिवपुत्र आगमनाची वाट पाहत होते. बरीच वर्ष लोटली, परंतु शुभवार्ता काही कानी येत नव्हती. इकडे तारकासुराचा अत्याचार दिवसेंदिवस वाढत चालला होता. सगळे त्याच्या त्रासाने त्रस्त होऊन गेले होते. पुन्हा सगळे देवगण कैलासावर गेले. शिवांना तारकासुराचा अत्याचार वर्णन करून सांगितला. आपल्या पुत्राकडूनच या तारकासुराचा वध होणार आहे, मग काय करावे? क्षणभर ध्यानस्थ होऊन त्यांनी एक तेज प्रसारित केले, पण कोणाचीच क्षमता ते तेज धारण करण्याची नव्हती. मग शेवटी अग्नीने कपोताचे रूप घेतले व ते तेज चोचीत धारण केले, पण अग्नी देखील त्या शिवतेजाचा दाह सहन करू शकला नाही. नारदांनी त्याची अवस्था पाहिल्यावर त्यास सांगितले, तुझा त्रास नाहीसा व्हायचा असेल तर तू एक कर, हे तेज उत्तम स्त्रीला पद प्रदान कर, तुझा दाह शांत होईल. तू प्रयाग क्षेत्री जा व माघ महिन्यात ज्या स्त्रिया सर्वात आधी स्नानास येतील त्यांच्या शरीरामध्ये हे तेज प्रविष्ट कर.
त्यावरून अग्नी माघ महिन्यात प्रयाग संगमावर गेला. पहाटेची वेळ होती, कडाक्याची थंडी होती. तेव्हा सप्तर्षींच्या स्त्रियांचे त्या ठिकाणी आगमन झाले. पण थंडीमुळे त्यांना स्नान करावेसे वाटेना म्हणून त्या शेकोटी करून बसल्या. परंतु अरुंधती मात्र निश्चय करून स्नानास गेली आणि या कृतिका मात्र शेकोटी शेकत बसल्या. अग्नीने रोमकूपातून शिवतेज त्यांच्या शरीरात प्रविष्ट केले आणि क्षणात त्याचा दाह शांत झाला. तो लगेच तेथून निघून गेला. पण शेकत बसलेल्या कृतिकांच्या अंगाचा दाह होऊ लागला व त्या गर्भवती झाल्या आहेत हे त्यांना जाणीव होऊ लागली. घरी आल्यानंतर ऋषींना जेव्हा हे कळले तेव्हा त्यांनी त्यांना घरामधून बाहेर काढले व जोवर त्या गर्भाचा त्याग करत नाही तोवर पुन्हा आश्रमात यायचे नाही अशी बंदी त्यांना घातली. त्या हिमालयात गेल्या. योगबलाने त्यांनी शिवतेजाचा त्याग केला व ते तेज हिमालयावर पडले. मग हिमालयाचा दाह होऊ लागला. शेवटी ते तेज त्यांनी गंगेत सोडले. गंगेला देखील ते सहन होईना. तिच्या प्रवाहात ते सहा भागात विभागले गेले. ते तेज तिने सरकाड्याच्या वनामध्ये ढकलून दिले. काही कालावधीने मार्गशीर्ष शुक्ल षष्टीला भूलोकामध्ये त्या सरकाड्यांच्या बेटात शिवपुत्राचा जन्म झाला. अचानक सगळे वातावरण प्रसन्न झाले. शिवपार्वतींना देखील अचानक खूप प्रसन्न झाल्यासारखे वाटले. पाहूया उद्याच्या भागात कार्तिकेयाचे पालनपोषण कोण करते ते.